तर विद्यार्थ्यांना इकडे स्पेशल आणि फ्रेश सुपर क्लासमध्ये सर्वांचे रोजच्यासारखे स्वागत आहे. आज देखील सुपर क्लासमध्ये आपण विद्यार्थ्यांना नवी मुंबई महानगरपालिका तसेच कल्याण डोंबिवली महानगरपालिका या दोन्ही भरतीसाठी उपयुक्त असणारे GK questions cover करणार आहोत. तसेच विद्यार्थ्यांनो, या दोन्ही भरतीसाठी अतिशय महत्त्वाचे असणारे 500 पेजेसचे आपण एक PDF तयार केलेली आहे, जे की सध्या 250 मध्ये मिळत आहे. 250 देण्याआधी यामध्ये मिळणार काय आहे जाणून घेऊया विद्यार्थ्यांनो. माहिती अधिकार अधिनियम 2005चा संपूर्ण आपल्याला या PDF मध्ये मिळणार आहे. या अधिनियमावर बरेच क्वेश्चन्स पडणार आहेत आणि पडले तर या PDFच्या बाहेरचा प्रश्न येणारच नाही याची खात्री आहे. तसेच मित्रांनो, महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियम 1949 आहे, त्यातील अतिशय महत्त्वाचे जेवढेही कलमे आहेत तेही विद्यार्थ्यांना PDF मध्ये मिळतील. इतिहासातील सर्व समाजसुधारक असतील A to Z in detail आपल्याला MCQ मिळणार आहे, एवढे डिटेलमध्ये कुठेही मिळणार नाही. तसेच या ठिकाणी भूगोल असो, विज्ञान असो, अर्थशास्त्र असो, या ठिकाणी जनगणना 2011 असो, राज्यपाल, मुख्यमंत्री, पंतप्रधान, उच्च न्यायालय, सर्वोच्च न्यायालय सर्व आपल्याला MCQ या ठिकाणी मिळणार आहेत या सर्व विषयावर. तर आता इच्छुक विद्यार्थी जोही आहे त्यांनी काय करायचं आहे, 8208685624 या क्रमांकावर कॉल नाही करायचा आहे, व्हॉट्सअप करायचा आहे. तुम्ही इंटरेस्टेड असाल तर नक्कीच करायचा आहे. चला, आणि तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल विद्यार्थ्यांना तो सबस्क्राईब करण्याची एक आणखी रिक्वेस्ट या ठिकाणी आपल्या सर्वांशी करू इच्छितो. लगेच लगेच सबस्क्राईब करून घ्यायचा आहे. 250 मध्ये हे PDF तुम्हाला हा सुपर क्लास पाहून घेतला तरच मिळणार आहे, नाहीतर 350 रुपये पे करावे लागतील. चला मग सुपर क्लासला सुरुवात करूया. सर्वात पहिला प्रश्न कव्हर करूया. प्रश्नात विचारलेला असा आहे की महानगरपालिकेतील सर्वात महत्त्वाची विद्यार्थ्यांना विचारलेली आहे की कोणती जी समिती असते ती आहे. तर या ठिकाणी विद्यार्थ्यांना ऑप्शन्समध्ये दिलेली आहे उद्देश समिती, स्थायी समिती, वित्त समिती किंवा शिक्षण समिती. तर ऑप्शन्स क्रमांक विद्यार्थ्यांना आपल्यासमोर या ठिकाणी 2 या ठिकाणी योग्य राहील. स्थायी समिती जी आहे महानगरपालिकेतील अतिशय महत्त्वाची समिती असलेली लक्षात येते. कव्हर करूया प्रश्न दुसरा. संगीताचा उल्लेख खालीलपैकी कोणत्या वेदात केलेला आहे ते सांगायचं आहे. संगीताचा उल्लेख तर ऋग्वेद, सामवेद, द्वंद्ववेद किंवा वरीलपैकी नाही. ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी योग्य आहे विद्यार्थ्यांना 2. सामवेदामध्ये जे आहे संगीताचा उल्लेख केलेला आपल्या सर्वांना कळतो. कव्हर करूया पुढचा प्रश्न जो की या ठिकाणी आहे तिसऱ्या क्रमांकाचा. भारतामध्ये इंग्रजी शिक्षणाची सुरुवात पुढीलपैकी कोणामार्फत, कोणत्या व्यक्तींमार्फत करण्यात आलेली होती? त्याच्यापूर्वी भारतामध्ये इंग्रजी शिकवले जात नव्हते. Lord Macaulay, Lord Curzon, Lord Boyle, Lord repeat झालेला माफ करा पर्याय. ऑप्शन्स क्रमांक 1 योग्य राहील. लॉर्ड मेकॉले यांनी जे आहे भारतामध्ये इंग्रजी शिक्षणाची सुरुवात केलेली होती.
चौथ्या प्रश्नात विचारलेलं, भारतातील कोणत्या राज्यामध्ये नेहरू प्राणी संग्रहालय आहे? नेहरू प्राणी संग्रहालयावर प्रश्न आहे. ऑप्शन्समध्ये दिलेले आहेत तेलंगणा, कर्नाटक, केरळ किंवा आंध्र प्रदेश. तर ऑप्शन्स क्रमांक विद्यार्थ्यांनो या ठिकाणी 1 योग्य राहील. तेलंगणा या राज्यामध्ये नेहरू प्राणी संग्रहालय स्थित आहे. कव्हर करूया प्रश्न पाचवा, प्रोटोझोआ यामुळे पुढीलपैकी कोणत्या रोगाचा प्रादुर्भाव होत असतो? म्हणजे कोणता रोग होत असतो ते विचारलेलं आहे सोप्या भाषेमध्ये. या ठिकाणी आहे प्रोटोझोआ यामुळे ॲनिमिया होतो का, मलेरिया, कर्करोग, दंतक्षय. तर ऑप्शन्स क्रमांक 2 योग्य राहील. म्हणजेच मलेरिया जो आहे प्रोटोझोआ यामुळे होत असताना लक्षात येतो. प्रश्न सहावा, भारताच्या अंटार्क्टिकावर पुढीलपैकी कोणते एक संशोधन केंद्र स्थित आहे ते विचारलेलं आहे. अंटार्क्टिकावर कोणते संशोधन केंद्र येते? इंदिरा पॉइंट, मैत्री, आर्यभट किंवा रोहिणी. ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी 2 योग्य राहील. मैत्री संशोधन केंद्र अंटार्क्टिकावर असलेले आपल्या सर्वांना कळते. कव्हर करूया पुढचा प्रश्न. सातव्या प्रश्नात विचारलेलं की केल्विन हे पुढीलपैकी कशाचे एकक किंवा काय मोजण्याचे एकक आहे ते विचारलेलं आहे. केल्विन हे हवामान, दूध, तापमान किंवा भूकंप. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांना ठिकाणी योग्य आहे आपल्यासमोर 3, तापमान मोजण्याचे एकक म्हणजेच काय तर केल्विन असलेले आपल्या सर्वांना कळते. कव्हर करूया पुढचा प्रश्न. प्रश्न या ठिकाणी आठवा आहे, घटना समितीमध्ये अँग्लो इंडियनचे सदस्य पुढीलपैकी कोणते व्यक्ती होते? अँग्लो इंडियनचे स्पेशली आपल्याला विचारलेलं आहे कोण व्यक्ती होते? राजेंद्र प्रसाद, फ्रँक अँथनी, दादाभाई नौरोजी किंवा HP Modi. तर ऑप्शन क्रमांक योग्य राहील 2, फ्रँक अँथनी ही व्यक्ती जी आहे घटना समितीमधील अँग्लो इंडियन सदस्य असणारी व्यक्ती होती हे कळते. प्रश्न आठवा नववा कव्हर करूया. डोंगर माथा वस्तीचे उदाहरण पुढीलपैकी कोणते ठिकाण आहे ते विचारलेलं आहे. कोणत्या? डोंगर माथा. तर ऑप्शन्समध्ये दिलेले आहे चिखलदरा, माथेरान, तोरणमाळ किंवा वरील नाही. तर ऑप्शन्स क्रमांक विद्यार्थ्यांना 2 योग्य राहील. माथेरान हे थंड हवेचे ठिकाण जे आहे डोंगर माथा वस्तीचे उदाहरण असलेले कळते. पाहूया पुढचा प्रश्न. दहाव्या प्रश्नात विचारलेलं की पानशेत धरण स्थित असलेले, आता पानशेत धरण आंबे नदीवर आहे, तर आंबे नदीला दुसऱ्या कोणत्या नावाने ओळखतात प्रश्नात आपल्याला विचारलेलं आहे. नदी आंबे आहे, तर या ठिकाणी विद्यार्थ्यांनो मुळा, गंगा, नीरा किंवा वरीलपैकी कोणत्याही नाही. तर ऑप्शन क्रमांक 1 म्हणजेच आंबी नदीला मुळा या दुसऱ्या नावाने देखील ओळखले जात असते हे कळते. प्रश्न 11वा पाहूया. संगणक खालीलपैकी कोणत्या प्रकारचे एक साधन आहे? कोणत्या प्रकारचे संगणक साधन आहे? मेकॅनिकल, इलेक्ट्रिकल, इलेक्ट्रॉनिक किंवा वरील सर्व. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांना 2 योग्य राहील. इलेक्ट्रिकल संगणक हे साधन आहे कळते. कव्हर करूया.
12वा प्रश्न असा आहे, स्वतंत्र भारतातील पहिले मतदान कोणी केलेले होते? जेव्हा भारत स्वतंत्र झाला त्याच्यानंतर पहिले मतदान कोणामार्फत करण्यात आले निवडणूक घेत असताना? महात्मा गांधी, श्याम नेगी, पंडित नेहरू किंवा वरीलपैकी नाही. तर श्याम नेगी यांनी स्वतंत्र भारतातील पहिले मतदान केलेले आपल्या सर्वांना लक्षात घ्यायचं आहे की केले होते. प्रश्न 13वा पाहूया. महानिर्वाण या पुस्तकाचे लेखक पुढीलपैकी कोणते व्यक्ती आहेत? पुस्तकाचं नाव महानिर्वाण आहे. विजय भाटकर, बाळकृष्ण जाधव, सतीश आळेकर किंवा वरीलपैकी नाही. तर ऑप्शन्स क्रमांक 3 योग्य राहील. सतीश आळेकर यांनी महानिर्वाण या पुस्तकाचे लेखक व्यक्ती आहेत. पाहूया पुढचा प्रश्न. प्रश्न 14वा की गांडूळ हा जो प्राणी आहे तो कोणत्या प्राणी संघात येतो किंवा मोडतो ते आपल्याला सांगायचं आहे. ऑप्शन्समध्ये दिलेले आहे विद्यार्थ्यांनो मोलुस्का, सिलेंट्रेटा, वरील दोन्ही किंवा ॲनिलिडा. तर विचारलेलं आहे गांडूळ, तर ऑप्शन्स क्रमांक 4 ॲनिलिडा या प्राणी संघात मोडताना आपल्या सर्वांना लक्षात येतो. 15वा प्रश्न, कॅल्सिफेरॉल हे पुढीलपैकी कोणत्या जीवनसत्वाचे रासायनिक नाव आहे ते विचारलेलं. कॅल्सिफेरॉल हे व्हिटॅमिन ए चे आहे का, व्हिटॅमिन क, ब किंवा व्हिटॅमिन डी? तर ऑप्शन क्रमांक 4 योग्य राहील. कॅल्सिफेरॉल हे जे आहे व्हिटॅमिन डी चे रासायनिक नाव असलेले आपल्या सर्वांना कळते. प्रश्न 16वा, आकाशाशी जडले नाते या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? TCSनी सर्व प्रश्न विचारलेले आहेत, सर्व म्हणजे बरेच प्रश्न मी प्रत्येक वेळेस सांगत नाही की विचारलेला आहे म्हणून. तर जयंत नारळीकर, या ठिकाणी अरुणा रॉय, रामचंद्र गुहा किंवा नरेंद्र दाभोळकर. तर विद्यार्थ्यांना ठीक एक वेळेस कन्फर्म केलेला पर्याय प्रश्नाचं उत्तर आपण कन्फर्म करूया. तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे. जयंत नारळीकर यांनी जे आहे आकाशाशी जडले नाते या पुस्तकाचे लेखक व्यक्ती असलेले कळतात. कव्हर करूया. 17वा प्रश्न, प्रसिद्ध हळद संशोधन केंद्र विचारलेलं की पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी स्थित आहे? ऑप्शन्समध्ये अच्छा हळद संशोधन केंद्र ऑप्शन्समध्ये आहे वेंगुर्ला, यावल, डिग्रस किंवा श्रीवर्धन. ऑप्शन्स क्रमांक विद्यार्थ्यांनो या ठिकाणी योग्य आहे आपल्यासमोर 3, डिग्रस येथे हळद संशोधन केंद्र स्थित असलेले कळते. प्रश्न 18वा पाहूया. खालीलपैकी कोणकोणते शीतवाऱ्यांचे प्रकार आहेत ते विचारलेले आहे. शीतवाऱ्यांचे पोम्पेरो, बोरा, मिस्रल, वरीलपैकी सर्व. तर ऑप्शन क्रमांक 4 योग्य राहील. मिस्रल, बोरा, पोम्पेरो हे सर्व कोणते शीतवाऱ्यांचे प्रकार आहेत. कव्हर करूया पुढचा प्रश्न. प्रश्न 19वा, वाऱ्याचा वेग मोजण्याचे परिमाण पुढीलपैकी कोणते आहे ज्याने वाऱ्याचा वेग मोजला जात असतो? ऑप्शनमध्ये आहे not, ॲमिनोमीटर, व्हॅट किंवा व्होल्ट. तर ऑप्शन क्रमांक 1 नॉट हे वाऱ्याचा वेग मोजण्याचे परिमाण असलेले कळते.
प्रश्न 20वा, महाराष्ट्र राज्याच्या उत्तर सीमेकडील पुढीलपैकी कोणते डोंगर आहे ते विचारलेलं आहे. उत्तर सीमेला कोणता डोंगर आहे? सातपुडा आहे का, मलयगिरी, तोडाबेटा किंवा मुदखेड डोंगर? ऑप्शन्स क्रमांक योग्य आहे 1, सातपुडा हा जो डोंगर आहे महाराष्ट्र राज्याच्या उत्तर सीमेकडील असलेला सर्वांना कळतो. पाहूया प्रश्न 21वा, अँग्लो बर्मीचे जे युद्ध आहे पुढीलपैकी कोणत्या वर्षी किंवा कोणत्या दिवशी झालेले होते असेही म्हटले तरी चालेल. कोणाचे? अँग्लो बर्मीचे युद्ध पहिले स्पेशली आपल्याला विचारलेले आहे की पहिले युद्ध कधी झालेले होते. 5 मार्च 1825, 1821, 1822 किंवा 1824. ऑप्शन्स क्रमांक 4 योग्य आहे. 5 मार्च 1824 या दिवशी या वर्षी अँग्लो बर्मीचे पहिले युद्ध झालेले होते. 22वा प्रश्न पाहूया, तापमापीमध्ये पुढीलपैकी कोणता धातू असतो? आपण बऱ्याच वेळेस क्वेश्चन्स कव्हर केलेला आहे, उत्तर तुम्हाला येत देखील असेल. तापमापीमध्ये विचारलेलं कोणता धातू? पारा, लोह, तांबे किंवा काच. ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी 1 योग्य राहील. पारा हा जो धातू आहे तापमापीमध्ये वापरला जातो हे आपल्या सर्वांना कळते. पुण्यामध्ये विधवांसाठी महिला आश्रम पुढीलपैकी कोणत्या व्यक्तींमार्फत सुरू करण्यात आलेले होते? ठिकाण आहे पुणे आणि विचारलेलं आहे की महिलांसाठी विधवा आश्रम कोणी सुरू केले होते? पंडित नेहरू यांच्यामार्फत, महात्मा गांधी, महर्षी धोंडो केशव कर्वे किंवा विनोबा भावे. ऑप्शन्स क्रमांक योग्य आहे 3, महर्षी धोंडो कर्वे यांनी महिलांसाठी पुणे येथे विधवा आश्रम सुरू केलेले होते. प्रश्न 24वा, संविधान सभेची विचारलेली आहे की एकूण किती अधिवेशने घेण्यात आलेली होती, किती झालेली होती? 13 अधिवेशने, 12 अधिवेशने, 11 किंवा 14. तर संविधान सभेची विद्यार्थ्यांनो एकूण जे आहे 11 अधिवेशने घेण्यात आलेली होती हे कळते. प्रश्न 25वा या ठिकाणी असा आहे की मोसंबी संशोधन केंद्र जे आहे कोणत्या जिल्ह्यामध्ये स्थित आहे ते विचारलेलं आहे. मोसंबी संशोधन केंद्र अहमदनगर, पुणे, बीड किंवा अमरावती. तर ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी 1 योग्य राहील. मोसंबी संशोधन केंद्र अहमदनगर जिल्ह्यामध्ये स्थित आहे. प्रश्न 26वा पाहूया की केंद्र सूचीमध्ये सध्या एकूण किती विषयांचा समावेश आहे ते सांगायचं आहे. किती विषय आहेत केंद्र सूचीमध्ये? 99, 200, 100 किंवा 300. ऑप्शन्स क्रमांक 3 योग्य राहील. 100 विषयाचा जो समावेश आहे केंद्र सूचीमध्ये असलेला कळतो. प्रश्न 27वा, पृथ्वीवरील वातावरणाची जी उंची आहे सुमारे किती किलोमीटर उंचीवर आहे ते विचारलेलं आहे. किती किलोमीटर उंचीपर्यंत पृथ्वीचे वातावरण आहे सरासरी? 720 किलोमीटर, 520, 320 किंवा 220. तर ऑप्शन क्रमांक 1, 720 किलोमीटर उंचीपर्यंत पृथ्वीचे वातावरण असलेले आपल्या सर्वांना कळते.
प्रश्न 28वा, कांगरा व्हॅली चहा उत्पादक क्षेत्र भारतातील कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? आता कांगरा व्हॅली काय काय आहे? चहा उत्पादक क्षेत्र आहे. तर उत्तर प्रदेश, गुजरात, महाराष्ट्र किंवा हिमाचल प्रदेश. ऑप्शन्स क्रमांक विद्यार्थ्यांनो 4 योग्य आहे. हिमाचल प्रदेश या ठिकाणी कांगरा व्हॅली चहा उत्पादक क्षेत्र असलेले आपल्या सर्वांना लक्षात येते. पाहूया पुढचा प्रश्न. प्रश्न 29वा, भारतामध्ये एकूण किती शास्त्रीय नृत्याचे प्रकार आहेत ते विचारलेलं आहे. शास्त्रीय नृत्य एकूण भारतामध्ये किती आहे, त्यांचे प्रकार 5 आहेत का, 6, 8 किंवा 7? तर ऑप्शन्स क्रमांक 3 म्हणजेच 8 शास्त्रीय नृत्याचे प्रकार जे आहे भारतामध्ये असलेले आपल्या सर्वांना कळतात. कव्हर करूया 30वा प्रश्न, फॉरवर्ड ब्लॉकची स्थापना पुढीलपैकी कोणामार्फत करण्यात आलेली होती ते विचारलेले आहे. ऑप्शन्समध्ये दिलेले आहे आणि विचारलेली फॉरवर्ड ब्लॉक आहे महात्मा गांधी, महात्मा फुले, पंडित नेहरू किंवा सुभाषचंद्र बोस. ऑप्शन्स क्रमांक 4 म्हणजेच काय, सुभाषचंद्र बोस यांनी फॉरवर्ड ब्लॉक याची जी स्थापना आहे ती केलेली होती. अतिशय महत्त्वाची सूचना, पुन्हा एकदा रिमाइंडर म्हणू शकता. 500 पेजेसचे PDF विद्यार्थ्यांनो, जे की कल्याण डोंबिवली महानगरपालिका भरती असो विद्यार्थ्यांनो किंवा नवी मुंबई महानगरपालिका भरती असो, ते की आपल्याला बनवलेले आहे 500 पेजेसचे सध्या मिळत आहे. जर हा सुपर क्लास पाहून घेतला तर 250 मध्ये. या PDF मध्ये माहिती अधिकार अधिनियम 2005 संपूर्ण मिळेल. या अधिनियमावर कोणताही प्रश्न पडेल तर PDFच्या बाहेरचा येणार नाही, इन डिटेल आपल्याला सर्व दिलेले आहे. तसेच महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियम 1949 आहे विद्यार्थ्यांनो, त्यावरील अतिशय महत्त्वाचे जेवढेही कलमे आहेत तेही PDF मध्ये मिळतील. आणि इतिहासातील सर्व समाजसुधारक असतील त्यांच्यावर इन डिटेल, एवढे डिटेलमध्ये जे GK questions आहे कुठेही मिळणार नाही, आपल्या PDF मध्ये मिळेल. त्याच्यानंतर भूगोल असो, या ठिकाणी अर्थशास्त्र असो, जनगणना 2011 असो किंवा इतर असे महत्त्वाचे विद्यार्थ्यांनो जेवढेही टॉपिक असो सर्व कव्हर केलेले आहेत. इच्छुक विद्यार्थ्यांनी आता या PDFला घेण्यासाठी काय करायचं आहे, 8208685624 या क्रमांकावर कॉल नाही करायचा आहे, व्हॉट्सअप करायचा आहे. सर्वांना रिक्वेस्ट आहे. तसेच तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल किंवा कोणत्याही कारणास्तव चॅनलला सबस्क्राईब करायचा राहून गेलेला असेल, लगेच लगेच सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. सबस्क्राईब करणे एकदम फ्री असते, कोणत्याच प्रकारचा शुल्क लागत नसतो, तर लगेच करून घ्या. आणि सुपर क्लासला सोडण्यापूर्वी एक लाईक करून तुमच्यातर्फे थोडासा जो प्रोत्साहन आहे तो नक्कीच दाखवायचा असतो. चला मग भेटूया पुढच्या कॅनव्हास स्पेशल आणि फ्रेश सुपर क्लासमध्ये.